नेर येथे मुसळधार पावसामुळे मका कापूस पिकांचे मोठे नुकसान. धुळे तालुक्यातील नेर येथे वादळी वाऱ्यासह जोरदार मुसळधार पावसाचे आगमन झाले आहे. तसेच पावसामुळे कपाशी, मका, कांदा, बाजरी, गवारशेंग, तूर या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तसेच 2 दिवसापासून पावसाने जोरदार हजेरी लावल्याने कपाशी पीक देखील पूर्णपणे पाण्याखाली गेलेले आहे. ऐन कपाशी काढणीच्या वेळेस पावसाच्या पाण्यामुळे कापूस ओला झाला असून शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान झालेले आहे. तसेच नेर येथील शेत शिवारात कापूस पिकामध्ये पावसाचे पाणी साचल्याने जमीनदोस्त झाले आहे. पावसामुळे मका पीक देखील शेतामध्ये काढणीवेळी अचानक पाऊस आल्याने शेतामध्ये विखुरले गेले आहेत. तसेच नेरसह परिसरात सलग 2 ते 3 दिवस मुसळधार वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. तसेच वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून ठिकठिकाणी शेतांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. नेर गावात ठिकठिकाणी घरांच्या भिंती देखील कोसळल्या आहेत. सलग पाऊस पडल्याने मका पीक, कापूस पीक याचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाले आहे व अनेक शेतामध्ये तलावसारखे पाणी भरले गेले आहे. तसेच शेतकरी वर्ग हा चिंतित असून नुकसान भरपाईची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. MTV न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी दिलीप पाटील, धुळे.